नमस्कार मंडळी, दोन मिनिटात समजेल अशी साबुदाणा पापडाची रेसिपी खुसखुशीत होतील अशी रेसिपी आज आपण येथे सांगणार आहोत. येथे आपण पाच ग्लास साबुदाणा भिजू घातला होता, तो घेतलेला आहे. पाच ग्लास साबुदाण्यासाठी तीस ग्लास पाणी घेतलेलं आहे, म्हणजे साधारण एक ग्लास साव भिजवलेल्या साबुदाण्यासाठी सहा ग्लास पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. त्या प्रमाणात तीस ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये साबुदाणा टाकून घेतला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून तो चांगला आणखीन भिजला जाईल आणि ट्रान्सपरंट होईल. सकाळी त्याला आपल्याला चांगल्या पद्धतीने बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाच ग्लास साबुदाण्याचा इतके सगळा बॅटर बनून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आता सगळा साबुदाणा वाटून झालेला आहे. त्यामध्ये चवीनुसार सिंधी मीठ आपण टाकून घेतलेलं आहे. येथे हे सिंधी मीठ आपण वापरलेलं आहे. सिंधी मीठ वापरत नसाल तर मिठाचा वापर तुम्ही करू शकता. आणि मिक्स करून आपल्याला त्याला एका पॉलिथिनच्या पेपरवर पळी पापड घालून घ्यायचे आहेत. अजिबात नंतर त्याला शिजवायची वगैरे गरज आपल्याला पडणार नाही. अशा पद्धतीने पॉलिथिन पेपरवर केल्यामुळे पापड अजिबात खाली चिटकले जात नाहीत आणि व्यवस्थित उठले जातात अशा पद्धतीने. तर दिवसभर आपल्याला त्यांना वाळू घालायचं आहे. साधारण पाच ग्लास साबुदाण्याच्या पापडा साबुदाण्यापासून आपले इतके सगळे पापड बनवून झालेले आहेत. एक दिवसभर याला ऊन द्यायचं आहे आणि नंतर तुम्ही बघू शकता एकदम ट्रान्सपेरंट असे आपले हे पापड बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला त्याला तळून दाखवते. अशा पद्धतीने हे पापड दुप्पट असे फुलले जातात आणि बनवायला सोपे आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.